नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. पाहूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती संचालित श्री मन्नालाल गुप्ता विद्यालय CHANDUR रेल्वे यांनी आपल्या शैक्षणिक गुणवत्तेचा नवा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. या विद्यालयाच्या कुमारी श्रावस्ती सतीश वानखेडे हिने राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना N M M S. Hello दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छः लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट CHANDUR रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी CHANDUR रेलवे और CHANDUR रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं. परीक्षेत जनरल कॅटेगरीमध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. तिच्या या अद्वितीय यशाने विद्यालयाच्या शैक्षणिक क्षेत्रातील भव्य परंपरेत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. यासोबतच कुमारी श्रावस्तीने भूगोल प्रज्ञाशोध परीक्षेत सुवर्णपदक मिळवून शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता आणि नावाला नवा बहुमान मिळवून दिला आहे. तिच्या मेहनतीने आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर तिने हे यश संपादन केले असून तिच्या या कामगिरीने संपूर्ण शाळा परिवारासह पालकवर्गातही आनंदाची लहर उमटली आहे. मिशन शंभर या उपक्रमांतर्गत तालुक्यातील जवळपास तीनशे विद्यार्थी या उपक्रमात सहभागी होत होते. सदर वर्ग सर्व तालुक्यातील विद्यार्थ्यांना शनिवार रविवार मोफत उपलब्ध होते. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा एन एम एम एस परीक्षेचा निकाल गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट लागल्याने संपूर्ण संस्था यशाच्या आनंदात न्हालेली आहे. या यशाबद्दल श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा शाळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनजी प्रतापसिंह देशमुख साहेब तसेच संस्थेचे व शाळा समितीचे सर्व पदाधिकारी यांनी कुमारी श्रावस्तीचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
श्री मन्नालाल गुप्ता विद्यालयाच्या शैक्षणिक उज्ज्वलतेला साजेसे असे हे यश निश्चितच प्रेरणादायी असून शाळेतील इतर विद्यार्थ्यांसाठीही मार्गदर्शक ठरणार आहे. कुमारी श्रावस्ती हिच्या उत्तुंग यशाबद्दल पुन्हा एकदा तिचे मनपूर्वक अभिनंदन. तिने आपल्या यशाचे श्रेय शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री एन डी कडू सर, मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री तुषार ठाकरे, श्री सनी झोपाटे, श्री मकेश्वर, श्री गेडाम, श्री पखान, शिक्षिका सौ देशमुख, कुमारी चौखंडे, कुमारी गिरी, कुमारी अवघड, कुमारी काळे व पालक यांना दिले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
देश वानखडे. सर्वप्रथम मी स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री व श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना विनम्र अभिवादन करते. मी श्री मन्नालाल गुप्ता विद्यालय CHANDUR रेल्वे येथे इयत्ता आठवीमध्ये शिकते. इयत्ता आठवीमध्ये एन एम एम एस या परीक्षेमध्ये मी पात्र झालेली आहे व यामागे माझ्या शाळेतील शिक्षकांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. इतर शाळांमध्ये सुद्धा, म्हणजे मी मागच्या वर्षी बी डी एसमध्ये होते, परंतु इतर शाळांपेक्षा मला ही शाळा फार आवडते, कारण इथे एन एम एम एस ही फक्त काही विद्यार्थी जे असतात ते बाहेर क्लासेस लावून सुद्धा एन एम एम एस उत्तीर्ण करू शकतात, परंतु आमच्या शाळेतील शिक्षकांनी शनिवारी आणि रविवारी दोनही दिवस आणि वर्षभरात शनिवारी आणि रविवारी क्लासेस घेऊन सिलेब एन एम एम एसचा सिलेबस कंप्लीट केला. त्यासंबंधी जे कन्सेप्ट्स होते, जे डाऊट्स होते ते सुद्धा क्लिअर केले. आणि एवढेच नव्हे तर एन एम एम एस सोबत जे प्रश्नपत्रिका होत्या त्यासुद्धा सॉल्व्ह करून दिल्या. माझ्या मते मन्नालालमध्ये फक्त आमच्या शाळेपुरतच नव्हे तर इतर शाळासुद्धा यामध्ये सहभागी होत्या. त्यानंतर मी शाळेमध्ये हे क्लासेस शनिवारी आणि रविवारी दररोज अटेंड केले आणि अभ्यास म्हणजे फक्त ताण घेऊन अभ्यास केला नाही, म्हणजे आता आपल्याला करावा लागतो अभ्यास म्हणून करायचा असं नाही, तर स्वतःच्या इच्छेने केला आणि त्यामध्ये मला माझ्या शाळेतील शिक्षकांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. त्यानंतर माझ्या आईने सुद्धा यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. ती नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते आणि मला नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग सांगते आणि त्यामुळे माझ्यामध्ये ज्या निगेटिव्ह थिंकिंग असतात त्या खतम होतात आणि त्या ती नेहमी माझ्यामध्ये जिद्द आणि एक प्रकारची प्रेरणा प्रेरक म्हणून माझ्या पाठीशी नेहमी उभी असते. माझ्या शाळेचे माझ्या या यशाचे श्रेय मी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन देशमुख साहेब तसेच सर्व पदाधिकारी व माझ्या शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि शिक्षकवृंद तसेच माझे पालक यांना देते. धन्यवाद.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.